सकाळपासून हे माणूस कुठं हिंडायला गेले का काय झाले काय माहित, का बसलेत गावात जाऊन तर काय माहित. रानाचा खुरपायचं आपल्याला का काही कामाचं काय लक्षच धरीत नाहीत. मग उठलं सुटलं रोज हिंडायचं. आले का हिंडून?
काय स्वयंपाक पाणी काय करते का? नवऱ्याच्याच नावानं खडे फोडत राहते सकाळी उठली तेव्हापासून तर संध्याकाळपर्यंत. तुला का मी असा का येडामोडा वाटलो का? काहीतरी फायद्याच्याच मागं लागत असतो.
काय फायद्याच्या मागे लागतो तुम्ही? आपलं रानगच भरले, दोन रोजदारनी पाहायच्या जाऊन गावात एक दोन भेटले तर आपल्याला खुरपण होईल.
आता मला कळत नाही का, खुरपायला कापसामध्ये रोजदारने लागतात. गावात सकाळीच उठून गेलो, सऱ्या गावाला येडा मारला, पण भेटन आता.
हा. कस काय?
कस काय म्हणजे त्या मुख्यमंत्र्यानं ती योजना आणली, कोणती लाडकी बहीण योजना, ते प- पैसे भेटणार आहे तर दीड दीड हजार महिन्यात. ते सगळे त्याच्याच मागं लागले, ते फॉर्म भरायच्या मागं लागले, तर कागदपत्र गोळा करायले, हे आण ते आण ते. लाडकी बहीण झाली मुख्यमंत्र्याची बाई, आणि ते लाडके दाजी ते कागद गोळा करू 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 पार जाम झाले.
हा. अवघडच झालं आता.
गावात एक माणूस मिळाला, म्हणाले तर आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्ही मुख्यमंत्र्याच्या बहिणी झालो आता, आणि आता आम्हाला हेच मुख्यमंत्री आम्हाला दीड हजार रुपये महिन्याला देणार आहे, आम्हाला काही बंद नाही तुमच्या त्या खुरपायला येण्यावर. काय पडे दोनशे रुपये रोजानं.
अहो बाय, आम्ही हाय तर मुख्यमंत्र्याच्या बहिणीत आम्ही लाडक्या, पण अं, माणसाला आणायचं खुरपाईल मग.
माणसं खुरपायले तर असं का माणसं तर ते कागद गोळा करू करू तर फार बेजार आहे. तर ते त्याच्यामध्येच झाले दादा, आठ दिवस होऊन गेले ते त्याच कामी येत. कुठं तहसीलला जाय, कुठं जाय, कुठं जाय, तू हाच राहिला फॉर्म भरायचा. म्हणलं आता हिला सांगितलं तर ही पण खुरपिणार नाही.
मग भरा फार्म लगेच.
मी नाही येणार फॉर्म गिम भरायला.
काऊन?
काऊन म्हणजे तुम्हाला दीड हजार रुपये महिना द्यायला मुख्यमंत्री, आणि आमच्यासाठी काय आहे, आम्हाला पाचशे रुपयेच महिना केलाय त्या नमो शेतकरी योजनाचा, आणि तुम्हाला दीड हजार रुपये महिना.
हा. अहो. पाचशे तुम्हाला हजार रुपये महिना आहे ना, मोदीचा पाचशे ना शिंदेचा पाचशे, आम्हाला दीड हजार रुपये हायच किती, पाचशे रुपये जास्त आहेत आम्हाला.
मग पा आम्हाला जास्त द्यावा का तुम्हाला?
अहो माया लाडके भाऊ येत ना ते मुख्यमंत्री, त्याला माहित आहे बायाचा खर्च जास्त असतोय म्हणून. तुम्ही काय यासा ढोसून.
मग जास्त खर्च आहे तर खर्च कमी करायचा ना जरा बायाने बी, कामातच इकडे लक्ष ठेवायचं ना रानामध्ये.
अहो खर्च करायला बाईला सगळं घरात पाहावं लागतंय, काय नाही काय नाही, म्हणून आम्हाला महिना जास्त आहे. तुम्हाला काय आहे, तुम्हाला महिना जास्त द्यायला असं तर तुम्ही ढोसून आले असते.
बरं जाऊ दे, त्याच्यातले मला काय देत असली काय तर समजा तुला दीड हजार यायले, पाचशे रुपये द्या जाय मला महिन्यात.
पाचशे रुपये?
मग फॉर्म मी मी भरायला नाही आल्यावर तुला कुठं भरता येणार आहे फॉर्म? लय अवघड असतंय फॉर्म भरायचं. तहसील मध्ये जावं लागतंय, पंचायत समितीत जावं लागतंय, हिंडावं लागतंय. सोपं आहे का खेळते? मला पाचशे रुपये द्या जाय, मग मी सगळं करतो मग.
मग अं, एकदा द्यायला लागतं का महिन्या गणित द्यावं लागल?
एकदा पहिल्या महिन्याचे दे बाबा पाचशे रुपये, हजार तू घे, पाचशे मला दे, मग जाऊ फॉर्म भरायला.
बर चला आवरा बिगीन मग.
येतो मग, आवडतो लगेच मी. गडबडीन स्वयंपाक कर ना तू, मग हीच वाट पाहत राहती कुठे बी.
पाच पाचशे रुपये घ्यायला नाही तूच फॉर्म भरायची, पागल माणूस.